नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. टेलिग्रामवरती एक मेसेज आला मला आणि त्यामध्ये लिहिलेलं होतं की ठाणे महानगरपालिका 5265 रिक्त पदे आहे. ज्यावेळेस मी पाहिलं ना, तर त्यावेळेस तुमच्यासारखेच माझ्या मनात आलं की यार एवढे पदं कसं काय येऊ शकतात. ज्यावेळेस थोडासा रिसर्च केला आणि काही माहिती आली माझ्यासमोर, ती माहिती पाहिल्यानंतर तुम्ही हे नाही म्हणणार की मास्तर खोटं बोलायचं नाही, पुरावा पहा आणि लागा तयारीला. 5265 रिक्त पदे आहे. मी माहिती तुमच्यासमोर ठेवतोय. अपेक्षित जाहिरात येईल न येईल, त्यामध्ये किती पदं येऊ शकतात ते आपण पुढं तर पाहणारच आहोत. बघा, आता पुढारी जे आहे हे पुढारी वृत्तपत्राच्या आधारे ही माहिती घेतलेली आहे. ठाणे महानगरपालिकेत कर्मचारी जे आहेत आणि मंजूर केलेली पदं आहेत तर यांचे अधिकृत आणि ताजे आकडे आहेत. पुढारी या पेपरनुसार जानेवारी जूनमध्ये 10,883 एवढी मंजूर पदं आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये आणि त्यापैकी 5,618 पदावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे आणि पुढील जी 5,235 जी पदं आहेत ना, तर ती रिक्त आहेत. ना आता सर तुम्ही हे फक्त बोर्डवर लिहिलं, स्लाईडमध्ये टाकलं म्हणजे आम्ही खरं मानावं नाही. मी सांगतो तुम्हाला, दाखवतो की ही पुढारी पेपरला आलेली ही बातमी आहे, आजचीच बातमी आहे. आता बघा 6 वाजून 25 मिनिटं, 6 वाजून 26 मिनिटं झालेले आहे. 2 जुलैचा हा पेपर आहे. आता ही जी जाहिरात आहे ही पब्लिश कधी झालेली ते देखील सांगतोय. बघा इथे 2 जुलै 2 वाजून 52 मिनिटांना हे काय झालेलं आहे की पब्लिश झालेलं आहे आणि अपडेट देखील त्याच वेळी झालेलं आहे. इथे काय सांगितलेलं आहे की ठाणे महानगरपालिकेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात कर्मचारी काय होत आहेत, निवृत्त होत असतात आणि आजच्या घडीला निम्मी महानगरपालिका ही काय झालेली आहे, रिकामी झाली आहे, म्हणून नव्या भरतीला ब्रेक लागलेला आहे आणि निवृत्ती होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या अधिक असल्याने मंजूर पदे आणि रिक्त पदे यामध्ये मोठी तफावत झालेली आहे. महानगरपालिकेच्या आस्थापनेवर एकूण 10,883 पदे मंजूर असून त्यापैकी 5,618 ही पदे भरण्यात आली आहे, पण उर्वरित 5,235 पदे भरण्यात आलेली नसल्याने सेवेत रुजू असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर अतिरिक्त कामाचा भार पडत आहे. आता महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत आगामी काही दिवसावरती, तर त्या आचारसंहितेमध्ये या भरतीचा खोळंबा होऊ नये म्हणून अगोदरच आता ठाण्यामधले जे काय म्हणता येईल की वार्ड रचना आहे त्याबद्दल महानगरपालिकेने सूचना दिलेल्या होत्या. कदाचित आता ते झालंही असेल, पण आता या भरतीला देखील वेग येणार आहे. या सदरील आर्टिकलची लिंक जी आहे ना, तर मी तुम्हाला यामध्ये देणारच आहे. यामध्ये बघा क्लास हे सगळं जे आहे तर मी तुमच्यासाठी PPT मध्ये देखील आणलेलं आहे. आपण व्यवस्थित इथे माहिती बघूया की एक्झॅक्टली किती पदं रिक्त आहे आणि किती आहे. बघा आता स्पष्टीकरण <clears throat> विश्लेषण त्याचं काय आहे की पुढारीच्या आकडेवारीनुसार 5618 कर्मचारी कार्यरत आहे आणि 2025 मधील सध्या परिस्थितीचा विचार केला तर 5235 तर आकडा आहेच, पण आणखी काही पदं वाढलेली आहेत, तर 5600 ते 6700 कर्मचारी जे आहेत ते यांची रिक्त पदे येऊ शकतात. आता मंजूर पदाची संख्या जी आहे तर ते आपण इथेच पाहिलेलं आहे, त्यामुळे 5600 ते हे योग्य अंदाज असू शकतो किंवा हा योग्य अंदाज आहे की बाबा आता ही महानगरपालिकेची भरती येणार आहे ना. महानगरपालिकेच्या भरतीसाठी जर तुम्ही तयारी करणार असाल तर आपलं ई स्वयंचं ॲप्लिकेशन देखील आहे, ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू शकता. स्पेसिफिकली मी त्यावरती इंग्रजी शिकवतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर नक्की तुम्ही नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.